हा आमचा टाकी, तिथून आम्ही चाललो आहे.
वरती अजून मोठी मोठी झाली. बोलणार व्हिडिओची ओळख.
आम्ही चाललो आहे धरणामध्ये. आमचे काका.
बघून नाही केलं तर होऊन जाते. माहित असेल तर घेऊनच गेला ते सगळे.
हे कोकम, कोकमाचं झाड आहे, दिसतंय काय माहीत नाही. आम्ही चाललो आहे धरणाकडे आणि ही करवंद खाते.
किती दिवस आहे?
संडे.
आपल्याचं नाव काय माहिती आहे का?
कोणाचं? काय?
त्यात काय ते सांगा.
हं?
सुहास.
का? का रे?
मग सुहासच नाव आहे त्याचं. कोकण नाव आहे त्याचं. तुला माहित नाही का? आधार कार्ड बघतो. आपल्याला भरपूर वाटतं.
रस्ता.
परशुरामांना आम्ही आलेलो होतो तेव्हा इथे केवढा जनावर मारलेलं आहे.
रस्ता. खतरनाक रस्ता.
बायकोची बाग कसं नाही मस्त. बाई बायकोची बाग आहे. बाग.
कोकमाची कलमाची बाग, आंब्याची.
बाग आहे.
कर्दी करवंद कुठे वाटेवरती लागलेत.
कोण येतच नाही वाटतं इकडे. नाही सगळं पातेरे बितेरे बघा. बाबा बायकांना पाणी घेतलं नाही का त्याला? खालच्या अजून घेणार की वरतून आपल्या इथून घेणार? हम्म? बायकांना घेतला नाही की?
हे अजिंक्य ऑन रेकॉर्ड बोललास आहे तू?
हा?
ऑन रेकॉर्ड बोललास आहे, कट नाही होणार.
मुलू बाबांना घेऊन यायचा.
सगळे बडबडत होते.
दोनदा आले का? आग्रात लोडी निवात अण्णांनी दुखवलं बाबांची. आता कुठं जाता माहिती आहे का? ट्रेकिंगला.
ट्रॅकिंगच आहे मग ना, एक खाली चुकलीस तर डायरेक्ट खाली जाणार.
विप्लव बनवायला ट्रेकिंग.
पाणी खूप आलं वाटतं धरणाला.
सोडतो तर तुला तिकडे पण.
फायनली येऊन पोचलोय आपल्या पानवड्याजवळ.
पोचली ना. हे दोन छत्र्या घेऊन यायच्या. आता पावसाळा चालू झाला. हे घसरगुंडी बघ. असं खालती खालती बघत बघत खालती जात ना.
झाड पडलं बघ.
ट्रेन झालेलं. खालतात खालतात का?
हा, धबधबा धबधबा असेल.
इथे इथे पुढे जा. चांगल्या जागी थांबा.
आणि शपथ, पाणी बघ किती आलं.
मला पण गेलं.
खाली पण पाणी आलंय. एवढं पाणी असताना पाणी का नाही आलं मग? आमचा स्मित उर्फ वरफर उर्फ बटलर आणि रील स्टार तनुजा.
मला पण
येस.
Thank you, thank you. आम्हाला पण.
हे शुभम उर्फ सिंग आहे. ओके.
शिवा मामा वाडीच्या ग्रुपला फोटो टाक.
हे पाण्याचा स्रोत आहे जिथून आमच्या वाडीला पाणी पुरवठा केला जातो. आणि इथून हे पाणी बघा तुम्ही, खूप भरलेलं आहे आता पावसामुळे.
वाडीचा ग्रुप आहे, वाडीचा ग्रुप आहे. ए, तो फावडा आणून तिकडे.
मित्रांनो, माझ्या इंस्टाग्रामवर मला फॉलो करा. माझ्या आयडीचं नाव आहे.
धरण साफ करायला आलोय आम्ही सगळेजण.
एवढं पाणी.
आमचे नवीन मेंबर आले आहेत. नितीन बुवा तिकडे आहेत आमचे आणि किरण दादा इकडे आहे. स्पेशल स्पेशल मासे पकडणारा स्पेशल माणूस, फेमस झालेला, मासे पकडून स्पेशल झालेला.
हे बसकार फावडा वाहून.
आणि हा सोहम, सोहम. गावठी स्टाईलमध्ये पाणी पिताना. हा पाणी एकदम हे झालं बघ, नितळ.
खाली
ते पाणी पूर्ण हे झालं होतं. भाऊ वरती का गेले?
सागर असं ना सागर, तर पुरीचा दांडका शोधला नसता आणि घरात घेऊन गेला असता.
हा मिनी धबधबा.
पावसाळ्यात पहिल्यांदा आलो मी.
पेपर गेले
पावसात पहिल्यांदा गेला.
पेपर गेले ना पेपर, आणि पाऊस असला ना तर डायरेक्ट
तुम्ही तुमची केक ते लोक आहे ना? अरे योग्यता काय करतात?
सिंगल टेक डबल टेक.
योग्यता पण काय करते?
अरे चप्पल एका साईडला आली.
ए, आलू घातलं वाटतं.
आठवते की बटाटे साप
चौरे उभा राहिला होता.
तीन तीन साप एक मारलेला.
चौरे उभा राहिला होता. एवढा नाक बघत नाही पाहिजे.
तेवढं साप आहे, तेवढं सापावर पाहिजे.
बाबा हाय, आम्ही आता आलो सड्यावर.
एक नाक दिसलं. आम्ही आता आलोय पाच पांडवांनी बांधलेलं मंदिर बघायला.
आणि एक पांडव आमच्या सोबत अरे
हे हळूहळू ये,
हे बापे वरती
समोर बघ.
इकडे हळू ये.
पाच पांडवांनी एक तीर खाल्ला होता आणि त्यापैकी एक पांडव आमच्या सोबत आहे.
हे असं असं समोर येते
हा
आठवते तिथं. ए बापे
आडत केला.
आमचा भैया
ए पाच पांडवांनी एक तीर खाल्लेला आठवतो.
तो मला
असे बागन चढवा लागतो.
ही बघा करवंद तुम्ही कसे.
सुहास. आणि आता आम्ही आलोय सुहासला रान दाखवायला.
धारावर.
वारंवार काय जाऊ.
ह्या झाडाचं नाव कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा.
गांडीत दम असेल तर वाटा पण राहिला नाही. आतल्या पाहू शकतो रे. स्ट्रीमिंग बरोबर नाही करत रे, बरोबर नाही कॅमेरामॅन बरोबर नाही.
मोबाईल. अरे हे घ्यायचं आपल्याला,
अरे ह्यांच्यात हा काय बोलतच नाही,
गोप्रो घ्यायचं, गोप्रो.
असं तोंडावर बोललाय.
हा तो बडबड करणारा.
सुहास इंजिन लॉक झाले गाडी
बस आलं तेव्हा
चेंज करतोयस की नाही? लई आवाज यायला लागला.
मी आलाच तो इंजिनच वाटलं.
हा पटकन म्हणजे गणपतीपर्यंत कुठची घेऊ काय? अजून पाठवलेली येणे पण आकडा लई सांगत होता बहीण 60,000 आकडा 2014 की 16चं मॉडेल. एवढ्या एवढ्याचं कोण देईल? ते किती वर्ष चालेल अजून? हे 5 झाली ना
फोर व्हीलर्स घेऊन टाक ना आता.
म्हणजे हा
फोर व्हीलर घेऊन टाक.
नको रे, मला चालवता येत नाही.
हे अजून किती लांब आहे रे?
हा, चल.
हे सोहम हरवला रे, सोहम हरवला. हो, शेण घेऊन जा घरी, मुश्किल.
दाखव ना ते क्वालिटी दाखव ना कोकणची.
क्वालिटी ऑफ शेण सध्या महाग भेटतं.
महाग भेटते.
कुठे भेटत नाही सहजासहजी. पहिलं कुठे पण पडलेलं भेटायचं. वा, क्या व्ह्यू आहे बघा आता.
सावली गवत बघ. वनवाना लागला या वर्षी, त्यामुळे गवत तसंच राहणार आहे.
ते बघ योगेश काका. पाऊस आहे की फॉग आहे?
फॉग आहे, फॉग.
फॉग एवढा.
मग मगाशी पण नव्हता, आता बघितलंच नाही आपल्या इथे.
सही आहे ना? नाही, तिकडून नाही दिसलं एवढं.
आपण उभा होतो तिकडे पण आलेला.
हा, हा. भारी दिसते ना? हा माझा पाय.
खाली बघ.
कॉल्स या काढ ना आणि पाठव ना ग्रुपला.
माझी क्वालिटी खराब झाली जरा सध्या.
हा, असं आमचे आयफोन आहेत ना.
आयफोन घ्यायचा होता मला सेकंड हँड.
इथे वेगळे
काकाला इकडे उभं काय?
हे पुढे पडाल.
अबघ, मला फक्त ह्या टोकावर उभं राहून दाखव.
गाडीवर बरं.
अरे, व्हिडिओ तरी चालू कर.
उभाच आहे काय त्याच्यावरच उभा आहे.
व्हिडिओ चालूच आहे, तुमच्या शिव्या पण रेकॉर्ड होत आहे सगळ्यांच्या. कोण कोण शिव्या देतात ते सही पण रेकॉर्ड होत होते.
माझं नाव घे पहिलं.
आणि अजून हे तीन चार, एक, दोन, तीन, चार.
ती व्हिडिओ नाही ती व्हिडिओ बनवली होती खालच्या बागडेवाडीत पिंपळाखाली बनवलेली स्मितने, आम्ही दोघं बसलेलो होतो.
हा समोर दिसतोय तो फॉग एकदम काय दिसणारच नाही.
दिसतंय जरा.
मामाचं गाव मामाचं, Yogesh Pagde यांच्या मामाचं गाव पाते पिलवली.
पूर्ण थोडाफार दिसतोय. एवढा जवळ नाही येते.
दुसरा डोंगर.
थांब थांब.
दुसरा डोंगर.
थांब, एक थेंब.
abloli.
आपली नाही, दहीसर आहे, दहीसर. अरे थांब ना.
इथून जाळी आली, इथून जाळी. चला
रस्ता चुकलेले माणसं.
हाय, बघा कोकम.